तो त्या कुत्र्याच्या आवाजाचा कानोसा घेत त्या दिशेला जाऊ लागला. पन्नास साठ पावले चालून तो एका दुकानाच्या ओट्याजवळ थांबला. त्या ओट्यावर त्याला एक सावली दिसली. त्या सावलीच्या एका बाजूला दोन आणि दुसऱ्या बाजूला दोन असे चार डोळे चमकत होते. त्या कुत्र्याचा आवाज त्या सावलीच्या जवळूनच येत होता. तो भिकारी आणखी जवळ गेला आणि हळूच खाकरला. तशी ती सावली हलली. वेगाने ती सावली त्या भिकाऱ्याच्या दिशेने सरकली आणि आवाज झाला, नाईक. भिकाऱ्याने स्मित केले. काळोखात त्या सावलीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तो भैरवच होता हे भिकाऱ्याने जाणले होते. भैरवने लगेच वाकून भिकाऱ्याच्या चरणांना स्पर्श केला आणि लगेच उभा राहिला. तो त्या भिकाऱ्यापेक्षा उंच दिसत होता. फार जाडजूड नव्हता, पण त्याची शरीरयष्टी मजबूत भासत होती. एरवी या वेळेला दारूच्या नशेत झिंगलेला असणारा भैरव आज मात्र पूर्णपणे शुद्धीवर होता. आज तो दारू पिऊ शकणार नव्हता, कारण आज त्याला त्याच्या गुरुच्या समक्ष उभे राहायचे होते. कसे आहात नाईक? तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. खूप दिवसांनी तुमचं दर्शन मिळालं. मन मोकळे स्मित करत भिकाजी म्हणाला. मला सुद्धा तुला भेटून आनंद झाला भिकाजी. तुझ्या कामगिरीबद्दल ऐकलं उत्तम. तू उत्तम कार्य करतो आहेस. आपल्या राजांच्या विचारांना तू खऱ्या अर्थानं अंगीकारले पोरा. परमुलखात सुद्धा तू गरीब आणि गरजूंच्या मदतीसाठी धावून जातो आहेस. आज मी प्रत्यक्ष बघितलं आहे, शेकडो लोक त्या धर्मगुरूच्या धर्मशाळेमध्ये जेवत असतात. त्या सगळ्यांची पोटं तुझ्यामुळे भरतात. हे बघून मला तुझा फार अभिमान वाटला. खरंच कौतुकास्पद आहे तुझं हे कार्य. धन्यवाद. पण मी खरोखर फक्त राजांच्या विचारांना धरून वागतोय. माझं कार्य मोठं नाही, तर आपल्या राजांचा विचार महान आहे. ते जसे आपल्या रयतेत ईश्वराला बघतात, परस्त्रीला मातेला बघतात आणि त्यांच्या सुखदुःखात सामील होतात, त्याचप्रमाणे मी सुरतेतल्या गरीब, गरजू, मजूर आणि कष्टाळू लोकांमध्ये मी माझ्या आप्तांना बघतो. मग तो क्षणभर थांबला आणि हळूच म्हणाला, ह्या श्रीमंत शहरात आपण उपाशी मरणार नाही ह्या आशेनं संपूर्ण देशभरातून लोक इथं येतात. कुणाला काम मिळतं, कुणाला मिळत नाही, कुणाला झोपायला आसरा मिळतो, कुणाला मिळत नाही, कुणाला काम मिळतं तरी दोन वेळची पोटाची भूक भागवू शकेल इतका पगार मिळत नाही. ते सारे त्या धर्मशाळेच्या आश्रयाला जातात. हा नाईक, इथले काही व्यापारी अतिशय धूर्त आहेत. मजुरांचे वर्ष दोन वर्षाचे पगार थकवून ठेवतात. मजुरांनी काम करत राहावं म्हणून ते त्यांना अशा प्रकारे अडकवून ठेवतात. ती लोक बिचारी पगार अडकल्याने काम सोडून जाऊ शकत नाही आणि खर्चाला पैसा नसल्यानं ते नीट जगूही शकत नाहीत. म्हणून मी व्यापाऱ्यांना लुटून त्या गरीब लोकांच्या हक्काचा पगार त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्याच्या उत्तरावर नायकांनी स्मित केले. मग ते त्या काळोखात त्याच्या अस्पष्ट दिसणाऱ्या चेहऱ्याकडे पाहत राहिले.
काय झालं नाईक? काही नाही. सहा वर्षापूर्वी राजाने तुझा गुन्हा उगाच माफ केला नव्हता. त्यांना माणसाची पारख फार उत्तम करता येते. राजा आहेत ते. त्याच्या वाक्यावर नाईक मान हलवत म्हणाले, त्या राजाने सुरतेला देखील एक उत्तम राजा दिला आहे. उत्तम राजा? नायकांचे म्हणणे त्याला नीट कळले नाही. होय, मला काय कळलं नाही. सुरतेचा बादशाह औरंगजेब आहे. सुरतेचा सुभेदार इनायत खान आणि किल्लेदार त्याचा मुलगा आमीन खान. मी त्या भेकडांबद्दल बोलत नाहीये. नायकाने आपल्या हाताने त्याचे दोन्ही हात धरून ठेवत म्हटले, मी त्या सुरतेच्या खऱ्या राजाबद्दल बोलतोय. तू राजा आहेस ह्या सुरतेचा खरा राजा. नायकांच्या शेवटच्या वाक्यावर भिकाजीने स्मित केले. तुम्ही माझ्या सगळ्या कामाबद्दल जाणून आहात का? म्हणजे मी सकाळी काय काम करत होतो ते पाहिलं ना तुम्ही? ते तर काहीच नव्हतं. ह्या सुरतेतल्या व्यापाराच्या स्वच्छतागृहातले दगड फरशा बसून देण्याची कामं देखील केली आहेत मी. जे पडेल ते काम करावं लागतं. असा कोणी राजा असतो का? तो आता काहीसा मोठ्यानेच हसला. त्याचे बोलणे ऐकून नायकांना देखील हसू फुटले. तो आपल्या कामगिरीचा भाग झाला भिकाजी. पण तू शिवबाराजांप्रमाणेच इथल्या रयतेची काळजी घेतोस, अन्यायी लोकांना शिक्षा करतोस आणि तसंही सुरतेतल्या रात्रीवर तुझंच राज्य असतं नाही का? त्याने फक्त मोकळेपणाने स्मित हास्य केले. मग नायकाने त्याची पाठ थोपटली आणि त्या ओट्याकडे अंगुलीत निर्देश करत ते म्हणाले, चल बसून बोलू. ते दोघे त्या ओट्याकडे गेले. दोन्ही कुत्री ओट्याच्या पायरीजवळ बसली. तितक्यात संगीताची अस्पष्ट धून नायकाने भिकाजीच्या कानावर पडू लागली. ते इराणी संगीत होते, पण अगदीच अस्पष्ट. बहुतेक ते त्यांच्यापासून बरेच अंतर लांब वाजत असावे, पण थंडीचे दिवस असल्याने तो अस्पष्ट आवाज त्यांच्या कानावर पडत होता. सुरत शहराच्या उत्तर टोकावर तापी नदीच्या काठावर हाजी कासिमचे स्वतंत्र बंदर होते. या बंदरात फक्त त्याचीच जहाजे उभी राहत असत. बंदराची रचना फार भव्य दिव्य होती. बंदराच्या आजूबाजूला उंच मनोरे होते. बंदराभोवती एक संरक्षक भिंत उभारण्यात आलेली होती. प्रवेशासाठी फक्त एकच मोठे प्रवेशद्वार होते. त्या प्रशस्त बंदरात त्याचा टोलेजंग वाडा होता आणि वाड्याला लागूनच एका दुमजली इमारतीत त्याचे कार्यालय होते. कार्यालयाच्या मागच्या बाजूला अगदी नदीच्या काठापर्यंत पसरलेले त्याचे भले मोठे गोदाम होते. बंदराभोवतीच्या मनोऱ्यापर्यंत आणि प्रवेशद्वारावर सशस्त्र पहारेकरी तैनात होते. त्याच्याकडे बंदराच्या संरक्षणासाठी वैयक्तिक दोनशे सैनिकांचे पथक होते. तसेच प्रत्येक जहाजावर त्याने वेगळे वीस वीस सैनिक नेमले होते. ते सैनिक आपल्या जहाजांसोबत वेगवेगळ्या देशांचा प्रवास करत असत. हाजी कासिम हा वीरजी व्होरा आणि हाजी बेग यांच्या इतकाच श्रीमंत व्यापारी होता, परंतु तो त्यांच्या मानाने चारपट अधिक धूर्त, क्रूर आणि निर्दयी होता. तो त्या दोघांच्या पेक्षा कमी वयाचा होता. तो फक्त पंचेचाळीस वर्षाचा होता.
वयाच्या अठराव्या वर्षी त्याला इराणमधून एक व्यापारी गुलाम म्हणून भारतात घेऊन आला होता. त्यानंतर आपल्या बुद्धी आणि ताकदीच्या जोरावर अवघ्या सव्वीस वर्षात त्याने आपले व्यापारी साम्राज्य स्थापित केलेले होते. अर्थात हा त्याचा व्यापार अतिशय संघर्षपूर्ण राहिला होता, परंतु तो शेवटी विजय झाला होता. तो त्याच्या बंदराच्या बाहेरही कधी फिरकत नसे. दोन तीन वर्षांनी अगदी दुर्मिळपणे सुरतवासियांना त्याचे दर्शन होत असे. सुरतेतल्या व्यापारी वर्गात त्याचा वीरजी इतकाच सन्मान केला जात असे. तो आपल्या बंदराच्या बाहेर पडत नसला तरी जगातल्या सगळ्या सुखसुविधा त्याच्या बंदरात, त्याच्या वाड्यात उपलब्ध होत्या. त्याचा समुद्रावर इतका दबदबा होता की इंग्रज आणि डच हे युरोपीय व्यापारी देखील त्याला दबकून असत. त्याच्या विरोधात कोणतेही पाऊल उचलण्याचे धाडस सुरतेत तरी कोणी करत नसे, खुद्द इनायत खान देखील नाही. आज त्याच्या बंदरात मशालींचा लखलखाट पसरलेला होता. मध्यरात्र होताच बंदरामध्ये इराणी संगीत वाजू लागले होते. त्या संगीताच्या तालावर काही पर्शियन तरुणी थिरकताना दिसत होत्या. समोरच्या आसनावर हाजी कासिम बसलेला होता. त्याच्या मागे त्याचा अंगरक्षक तय्यूब इस्माईल उभा होता. त्याच्या बाजूला तीन आसने होती. एका आसनावर एक अरेबियन व्यापारी बसलेला होता. तो त्याच्या व्यापारातला प्रमुख भागीदार होता. दुसरे आसन रिक्त होते. ते आसन सुरतेचा सुभेदार इनायत खान साठी राखून ठेवले होते, परंतु काही कारणास्तव इनायत खान उपस्थित राहू शकलेला नव्हता. तिसऱ्या आसनावर मौलाना असगर कादर बसले होते. आपल्या जन्मदिनी मौलाना साहेबांनी आपल्या उत्तम आरोग्यासाठी दुवा पठण करावी ही इच्छा बाळगून त्याने मौलाना असगर कादर यांना बोलावले होते. त्या व्यतिरिक्त सुरतेतल्या एकाही मोठ्या व्यापाऱ्याला, मोगल अधिकाऱ्याला किंवा एखाद्या युरोपीय व्यापाऱ्याला त्याने निमंत्रण धाडलेले नव्हते. एवढेच नाही तर त्याच्या आठ बेगम आणि तेरा अपत्यांना देखील वाड्याच्या बाहेर पडण्यास आज बंदी होती. आपल्या परिवाराने इस्लामिक तत्वांचे तंतोतंत पालन करावे ही त्याची आसक्ती होती. त्यामुळे बाहेर नाच गाणे सुरू असताना त्यांनी बाहेर पडू नये हा त्याचा त्यांच्यासाठी आदेश होता. परंतु तो मात्र त्याच्या दोनशे सैनिकांसोबत त्याचा जन्मदिवस धूमधडाक्यामध्ये साजरा करत होता. अर्थात मजहबच्या नियमांची आसक्ती फक्त त्याच्या परिवारापुरती मर्यादित होती. तो मात्र इस्लामच्या कोणत्याही तत्वांचे पालन करत नसे. फक्त एक वेळा हजची यात्रा करून तितकाच काय तो इस्लामचा एक नियम त्याने पाळलेला होता. संगीताचा जोर वाढू लागला होता. सगळ्या सैनिकांना आज मनसोक्तपणे मदिरा पिण्याची मुभा होती. संगीताच्या तालावर त्याचे सैनिक थिरकत होते. पिंपेच्या पिंपे मदिरा संपत होती. ते सैनिक फार झिंगलेले होते. उत्साहाने ते आरोळ्या ठोकत असे. हाजी कासिम जगासाठी क्रूर असला तरी आपल्या सैनिकांशी तो अत्यंत आपुलकीने वागत असे. त्यामुळे ते सगळे सैनिक त्याच्याप्रती कमालीची निष्ठा बाळगून असत. ते सगळे त्याच्यासाठी आपल्या जीवाचे बलिदान द्यायला एका पायावर तयार असत. एव्हाना उत्सवात चांगलीच रंगत आलेली होती.
हाजी कासिम आपल्या जन्मदिनांचा उत्सव पार अभिमानाने पाहत होता. त्या सगळ्या तरुणी संगीताच्या तालावर थिरकून आपल्या देहबोलीने सगळ्यांना उत्तेजित करत होत्या. तेव्हा एक तरुणी थिरकत येऊन हाजी कासिमच्या मांडीवर बसली. तिने त्याच्या गळ्याभोवती आपल्या दोन्ही हातांचा हार घातला. तो आपल्या भेदक नजरेने तिचे सौंदर्य निहाळू लागला. हळूच तिच्या गालावरून आपला उजवा हात फिरवत त्याने तिच्या ओठांना बोटात पकडले. मग डाव्या हाताने तिच्या डोक्यावरचे केस घट्ट पकडून आवेगाने तिचा चेहरा वर ढकलत तिच्या ओठांना आपल्या दातामध्ये घट्ट दाबले. ती तळमळत होती. तिच्या ओठातून येणारा रक्ताचा ओघळ तिच्या गालावरून तिच्या गालावर टपकला. तो तिच्या चुंबनात पार हरवलेला होता. मग तिचे दीर्घ चुंबन घेऊन त्याने तिच्या चेहऱ्याला पकडून ठेवलेले आपले दोन्ही हात बाजूला केले. तशी ती तरुणी जमिनीवर कोसळली. त्याने आपल्या मनगटाने आपल्या ओठांना आणि हनुवटीला लागलेले रक्त पुसले. सगळ्या सैनिकांनी जल्लोष केला. आपल्या ओठातून वाहणारा रक्तस्राव आपल्या तळ हाताने रोखून धरत ती तरुणी उठली. संगीत निरंतर वाजतच होते. त्याने एक डोळा बारीक करत त्या तरुणीकडे पाहिले. हाताने तिला जवळ येण्याचा इशारा केला. मग ती त्याच्या जवळ गेली. तशी त्याने तिच्या कमरेतून तिला घट्ट पकडत आपल्या जवळ ओढले. तेवढ्यात एक तरुणी मदिरेने भरलेली सुरई घेऊन आली. त्याने आपल्या हातात जकडून ठेवलेल्या तरुणीची चोळी आवेगाने फाडली. तसा एकच मोठा जल्लोष झाला. मौलाना असगर साहेबांनी आपली नजर वळवली. ते आपल्या मर्जीने तो उत्सव सोडून जाऊ शकणार नव्हते. त्या पाशवी उत्सवात सामील होणे त्यांचा नाईलाज होता. हाजी कासिमने त्या तरुणीच्या उघड्या शरीराकडे उत्तेजित नजरेने पाहिले. मग त्याने त्याच्या कमरेवरचा आपला हात थोडा वर सरकवला. तशी ती तरुणी त्याच्या अंगावर अधिक झुकली. मग दुसऱ्या तरुणीने सुरेतली मदिरा त्या तरुणीच्या गळ्याच्या खालच्या भागावर हळूहळू ओतली. त्या तरुणीच्या उघड्या छातीवरून ओघळत जाणारा मदिरेचा ओघळ हाजी कासिम आपल्या तोंडात झेलत होता. ही त्याची मदिरा प्राशन करण्याची सवय होती. उत्सव संपेपर्यंत त्या सगळ्या तरुणींना अर्धनग्न होऊन अशाच प्रकारे मदिरा पाजावी लागणार होती.